घातक रासायनिक सांडपाण्याची विनापरवाना साठवणूक व विल्हेवाट लावल्या प्रकरणात अखेर सडेकर एन्व्हायरो लिमिटेड या कंपनी विरोधात बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. किती दिवस पोलीस, पत्रकार, सरकारी यंत्रणांना राजकीय दबाव आणून आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारखानदारांचा हा प्रयत्न यापुढे बंद झाला पाहिजे. जनसंवाद अभियानाचे जनक पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक व स्थानिक गुन्हे शाखेचे प्रदीप पाटील, बोईसर पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांनी पत्रकारांच्या बातम्यात तक्रारीवरून प्रत्यक्ष सत्य परिस्थिती जाणून अखेर गुन्हा दाखल केल्याबद्दल या सर्व पोलीस दलाचे आम्ही कौतुक करत आहोत. आम्ही मागच्या बातमीमध्ये जसं सांगितलं की चोरांच्या हातातच तिजो तिजोरीच्या किल्ल्या दिल्या तर प्रदूषणासह अवैध धंदे कसे बंद होणार, या बातमीचा हा प्रत्यय आहे आणि पोलीस दलाकडून हे पाहावयास मिळाले. त्यामुळे पोलिसांच्या या सकारात्मक प्रतिसादाला सलामच आम्ही करतो. एमआयडीसी तारापूर बोईसरमधील घातक रासायनिक सांडपाण्याची विनापरवाना साठवणूक आणि विल्हेवाट लावल्या प्रकरणात अखेर बोईसर तारापूर एमआयडीसीतील Sadekar enviro engineers private limited या कंपनीविरोधात बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये ता बोईसर तारापूर एमआयडीसीतील कारखान्यांमधून निघणारे टी डी एस आणि हाय सीओडी प्रकारातील घातक रासायनिक सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचे काम सडेकर या कंपनीकडे आहे. मात्र या कंपनीने कोणतीही प्रक्रिया न करताच बेकायदेशीररित्या एका ठिकाणी या घातक रासायनिक सांडपाण्याची साठवणूक केली असून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी नैसर्गिक नाल्यांचा वापर केल्या प्रकरणात बोईसर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता मानवी जीवितास धोका गुन्हा होईल असा अपराध केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि तारापूर एन्व्हायरमेंट सडेकर असं समीकरण एकत्र असल्यामुळे कारखानदार मात्र राजकीय दबाव तंत्रांचा वापर करून गेल्या अनेक वर्षांपासून अवैध धंदा हा परिसर प्रदूषित करण्याचे काम होत आहे. मात्र प्रसार माध्यमातून आलेल्या बातम्या आणि सत्य परिस्थिती जाणून घेतल्यानंतर पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी घेतलेली भूमिका खरोखरच कौतुकास्पद असून जिल्ह्यात पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक, प्रदीप पाटील, बोईसर पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांचे जिल्ह्यात कौतुक करत आहेत. त्यामुळे आता रात्रीसुद्धा टँकर जिकडे सापडेल त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असतील, पत्रकार असतील, यांचे फोन आल्यानंतर पालघर जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील पोलीस दलाने आलेल्या फोन आला दुजेरा देत तात्काळ कारवाई केली तर या जिल्ह्यात प्रदूषण अवैध धंदा बंद करण्यासाठी पोलीस, पत्रकार आणि जनता असा संयुक्त जनसंवाद अभियान सकारात्मक विचार करत काम केले तर जिल्ह्यात चांगले दिवस येण्यास वेळ लागणार नाही आणि एक दिवस गुन्हेगारी मुक्त असा जिल्हा आपल्याला पाहायला मिळेल हीच अपेक्षा.